वाढदिवस म्हटलं की वेगवेगळ्या फटाक्यांची आतषबाजी होते. वाढदिवस म्हटलं की लाखो रुपयाची उधळणसुद्धा केली जाते, परंतु एका वेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा केला जातो, त्याचंही मूर्तिमंत उदाहरण आपल्यासमोर आहे. आज खरं पाहिलं तर मा जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती, यांचासुद्धा जन्मदिवस आणि त्याच जन्मदिनी इथंही दोन अवलिया असे आहेत की ज्यांचं कार्य अपार आहे. अशा अवलियांचासुद्धा वाढदिवस आज खरं पाहिलं तर साजरा केला जातो आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा समन्वयक, शिक्षक समिती चे जिल्हा सरचिटणीस, तसेच नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे, त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीमध्ये सुद्धा सक्रिय असणारे, चाकूर शिक्षक सोसायटीचे व्हाईस चेअरमन तथा स्पर्धा परीक्षेचे उत्तम मार्गदर्शक, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे, अनेक वेगवेगळ्या चळवळीमधून त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला आहे असे चंद्रकांतजी भोजने सर, जे की शिक्षक तर आहेतच, परंतु शिक्षकाच्याही शिक्षकी पेशाच्याही पलीकडं त्यांचं जर पाहिलं तर कार्य मोलाचं आहे. त्याचबरोबर हरंगुळ गावचं भूषण जरी ग्रामपंचायतमध्ये छोट्याशा पदावर असले तरी त्यांचंही कार्य उत्तम आहे. त्यांनीही वेळोवेळी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांसाठी असेल किंवा शाळांसाठी अनेक मोलाचं कार्य केले. शाळांसाठी वेगवेगळे अनुदान उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये असतील किंवा सरपंच किंवा ग्रामसेवकांना विनंती करण्यापासून असेल, तर अनेक कार्य, फुल नाही फुलाची पाकळी असं सुद्धा म्हणता येईल. तर एक खारीचा वाटा उचलणारे आमिरजी शेख यांचासुद्धा आज वाढदिवस आहे. आणि या दोन्ही वाढदिवसाच्या निमित्तानं खरं पाहिलं तर बातमी करण्यामागचं कारण असं आहे की या वाढदिवसाच्या निमित्तानं ह्यांनी केलेलं कार्य जगासमोर यावं आणि या वाढ वाढदिवसानिमित्त काही कार्यकर्तेसुद्धा चळवळीतले इथं उपस्थित आहेत. आपल्यासोबत <clears throat> अनेक चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर चाकूर तालुका पतसंस्थेचे पदाधिकारीसुद्धा आहेत आपल्यासोबत. माननीय एगे सर आहेत. आपण एगे सरांना विचारणार आहोत की नेमक्या कशा पद्धतीच्या ते सु यांना शुभेच्छा देणार आहेत. सर, काय सांगाल, हा वेगळा एक वाढदिवस तुम्ही साजरा केला आहे, या वाढदिवसानिमित्त कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल?
खरं तर चंद्रकांतजी भोजने सर हे माझे तीस ते पस्तीस वर्षापासूनचे जवळचे मित्र आहेत. आम्ही दोघं एका ठिकाणी शिरूर ताजमनला डी एडला होतो आणि योगायोगानं एकाच तालुक्यामध्ये आम्हा दोघांचीही नोकरी या ठिकाणी जवळजवळ तीस तीस वर्षे झालेली आहे. अलीकडल्या काळामध्ये चंद्रकांतजी भोजने सरांनी मला तर खूप मदत केली, पण जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना निस्वार्थपणे मदत करणारे चंद्रकांतजी भोजने आहेत. ते एकदा मित्र बनवले की कायमस्वरूपी त्या मित्राच्या मदतीसाठी धडपडत असतात आणि अनेक उपक्रम ते राबवतात. त्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन असेल, त्याचबरोबर ते शिक्षक समितीचे जिल्हा सरचिटणीस आहेत, आर्ट ऑफ लिव्हिंग असेल किंवा स्पर्धा परीक्षा, असे हे चंद्रकांतजी भोजने सर यांचा आज वाढदिवस मला नरसिंगे अण्णा सरांच्या घरी साजरा करण्याचा योग आला. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी चंद्रकांतजी भोजने सरांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि यापुढील त्यांचं आयुष्य सुख समृद्धीचं, आरोग्यदायी आणि समृद्धीचं लाभावं अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर <clears throat> Amirji Shaikh हे हरंगुळ ग्रामपंचायतचे कर्मचारी, त्यांचाही वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नक्कीच तर <clears throat> हा वाढदिवस साजरा केला आहे. एक वाढदिवसाचं औचित्य म्हणून आपल्यासोबत अजूनही काही पदाधिकारी इथं आलेले आहेत, आपण त्यांच्याशी जाणणार आहोत. सर, काय सांगाल ह्या वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा कशा पद्धतीने द्याल?
आज आमचे मार्गदर्शक, आमचे परमस्नेही आदरणीय चंद्रकांतजी भोजने सर आणि त्यांच्यासोबत असलेले अमरजी शेख यांचा आज वाढदिवस. खरं तर हा वाढदिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे. या दोन महान व्यक्तींनी समाजासाठी खूप काही केलेलं आहे. आदरणीय चंद्रकांत भोजने सरांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, सैनिक स्कूलच्या माध्यमातून, अंधश्रद्धा निर्मूलनच्या माध्यमातून आणि शिक्षक संघटनेच्या माध्यमातून त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे. सकाळी सकाळी उठल्यानंतर भोजने सरांचा प्रभात पुष्प हा मॅसेज वाचल्याशिवाय आम्हा मित्र कंपनीची सुरुवात होत नाही. आम्हालाही माहीत नसतं की आमचा आज वाढदिवस आहे. ते प्रत्येकाला त्यांच्या मित्राला प्रथमतः या मंगल समयी शुभेच्छा देतात आणि मग सर्वांना माहीत होते की आपल्या आज मित्राचा वाढदिवस आहे. आणि हे यांचं कार्य आज नाही तर अनेक वर्षापासून त्यांचं हे कार्य चालू आहे. यामुळेच आज ते लातूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये आज त्यांचं नाव प्रसिद्ध आहे. त्यांचे विद्यार्थी परदेशामध्ये देखील आज अध्ययन ग्रहण करतात. चंद्रकांत भोजने यांच्याबद्दल जेवढे बोलचाल तेवढे शब्द कमी आहेत. अशा या माझ्या मार्गदर्शकाला या ठिकाणी मी आमच्या तमाम शिक्षकाच्या वतीनं, चाकूर पतसंस्थेच्या वतीनं आणि मित्र कंपनीच्या वतीनं त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो आणि निरोगी लाभो एवढीच या ठिकाणी सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच तर चंद्रकांतजी भोजने हे फक्त आपल्या शिक्षकी पेशावर ठाम राहिले नाही, तर त्यांनी समाजामध्ये जाऊन समाजोपयोगी कार्यसुद्धा केले आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं आयोजन नियोजन करून अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्यसुद्धा, म्हणजे शिक्षणाच्या पलीकडलंही कार्य त्यांनी केलेलं आहे. आपण दस्तूर खुद्द चंद्रकांतजी भोजने यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. थोडक्यामध्ये सर की आपला हा वाढदिवस आहे, आपण वेगवेगळे उपक्रम राबवता आणि आम्हाला आता आत्ताच समजलं की आपण प्रत्येक वाढदिवसाला तुमचं रक्तदानसुद्धा करता, तर काय सांगाल याबद्दल की ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली किंवा अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करावा असं कुठून तुम्हाला कल्पना सुचली?
रक्त वाढदिवस खरं तर मी म्हणजे मागच्या काळामध्ये साजरा करत नव्हतो, पण मित्रमंडळीच्या आग्रहाखातर आज आपण सगळे म्हणजे माझा वाढदिवस साजरा करत आहात. विशेषतः आज हरंगुळ प्रशाला आणि अण्णांच्या परिवाराचे मनापासून <clears throat> आभार आहेत की त्यांनी माझा हा घरगुती सत्कार वाढदिवसाच्या निमित्तानं केला, त्याबद्दल त्यांचे आभार. <clears throat> विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून अनिसचं काम असेल, आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम असेल किंवा <clears throat> संघटनेचं काम असेल, सगळ्या स्तरातील म्हणजे शिक्षकांना असेल किंवा समाज समाजामध्ये वावरणाऱ्या अनेक लोकांना असेल, त्याचा फायदा व्हावा, त्यांच्या सेवेसाठी आपण उपयोगी व्हावं, हीच माझी भावना आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी मी म्हणजे सुखमनी वृद्धाश्रम अहमदपूरचं तिथं आर्थिक आर्थिक सहाय्य करत असतो. त्याचबरोबर विविध जे सामाजिक काम आहेत, छोटी मोठी असतील, ती करण्याचं काम मी नियमानं करत असतो. आता माझ्या जे यशाबद्दल जे बोललं जातं त्या सगळ्यामध्ये इगे साहेब असतील, शरदराव असतील, बाळासाहेब असतील, बेरकेळी सर असतील, अण्णा असतील आणि तालुकाभर आणि जिल्हाभरातील जे शिक्षक आहेत त्या सगळ्यांचा वाटा आहे. किंबहुना मी शून्य असून त्या सगळ्यांच्यामुळे मी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि माझा जो सत्कार या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं केला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच तर हा एक वेगळा वाढदिवससुद्धा इथं साजरा केला गेलेला आहे आणि या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन देण्यासाठी आंबेडकरी चळवळीतलेही कार्यकर्ते काही आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत अण्णा नरसिंगेसुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी जाणणार आहोत की नेमकं ते कशा पद्धतीनं प्रतिक्रिया देणार आहेत आणि चंद्रकांतजी भोजने यांचा वाढदिवस ते वर्षाला साजरा करतात किंवा भोजने सर ज्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम राबवतात त्याबद्दल ते काय सांगतील. काय सांगाल सर, एकूणच या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल, हा वाढदिवस कशा पद्धतीनं सरांनी इथून पुढे साजरा करावा, आपल्याला काय वाटतं?
या ठिकाणी चंद्रकांत भोजने म्हणजे शिक्षकाच्या मनातील हृदयातील एक ताईत आणि आमच्या शिक्षकासाठी मूळतः उत्सव म्हटलं तरी हरकत नाही, कारण माणसाची कीर्ती पाठीमागं राहत असते आणि ते कीर्ती निर्माण करण्याचं काम वेगवेगळ्या समाजसेवेच्या राष्ट्रहिताच्या कार्यातून, शैक्षणिक सांस्कृतिक कार्यामधून त्यांनी दाखवलेलं आहे. एक बहुआयामी व्यक्तिमत्व, कुठलं अंग त्यांच्यामध्ये नाही हे या ठिकाणी सांगणं कठीण आहे. प्रत्येक आयामानं परिपूर्ण असं व्यक्तिमत्व.
आंबेडकरी चळवळीच्या बाबतीत जर सांगितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि तत्सम सर्व महामानवांच्या विचाराचे पाईक असणारे आणि बहुजनाचं हित आणि दीनदलितांचं हित हे त्यांच्या शिक्षणात आहे आणि त्यांच्या दुःखाचं मूळ हे त्यांच्या अज्ञानामध्ये आहे, हे ओळखून महामानवांच्या विचारावर प्रेरित होऊन ते सतत काम करत असतात, त्यांना शिक्षण देण्यासाठी धडपडत असतात आणि म्हणूनच त्यांची ही तळमळ आज अनेक विद्यार्थी त्यांचे विविध मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत, परदेशामध्ये नोकरीला आहेत आणि म्हणूनच एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांची या लातूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रभर प्रचिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतं की त्यांचा वाढदिवस त्यांनी साजरा करण्यापेक्षा आम्हा शिक्षकांचं भाग्य आहे की आम्हाला तो साजरा करता आला. त्यांनी मुळात वाढदिवसच साजरा करत नाहीत, त्यांचा वाढदिवस हे त्यांच्या विचारामध्ये त्यांच्या कृतीतून दिसून येतो. आणि मला यापुढे त्यांना असं वाटतं की आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी दीनदलितांच्या, पीडितांच्या, बहुजनांच्या हितासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या उत्थानासाठी आणि राष्ट्रहितासाठी, समाजहितासाठी त्यांनी कामी यावं आणि त्यांचं कार्य उत्तरोत्तर असंच त्याच्या यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचावं आणि या वाढदिवसाच्या प्रसंगी त्यांना दीर्घायुष्य लाभून समाजाची अविरत सेवा करण्याची शक्ती त्यांना या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांनी द्यावी एवढी मी माफक अशी अपेक्षा आणि प्रार्थना करतो. पुनश्च एकदा त्यांना निरोगी, सुखी, समृद्धी जीवनाच्या कामना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नक्कीच तर अनेक क्षेत्रातील मान्यवर सुद्धा शुभेच्छा देताना आपल्याला दिसत आहेत. शिक्षकी पेशा शिक्षकी पेशातलेच नाही तर इतर कार्यालयीन कर्मचारी असतील किंवा इतर संघटनातील संघटनात्मक कार्य करणारे लोक असतील किंवा चळवळीतले कार्यकर्ते असतील, अशा एकूणच सर्वांच्या शुभेच्छा चंद्रकांतजी भोजने यांच्या पाठीशी आहेतच. त्याचं कारण म्हणजे त्यांनी केलेलं कार्य, त्यांच्या कार्याचा ठसा, असाच जर ठसा प्रत्येकाने उमटवला, या पद्धतीनं जर आपला वाढदिवस साजरा केला तर नक्कीच हा भारत पुढं गेल्याशिवाय राहणार नाही आणि एक नवी दिशा दाखवणारा देश ठरल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, लातूर.